नमस्कार, महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींचे आपल्या T V six Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल आणखीन एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. तर बघा, एक सप्टेंबरपासून अर्ज भरणाऱ्या लाडक्या बहिणींना धक्का, साडेचार हजार रुपये नव्हे तर फक्त पंधराशे रुपयेच हाती पडणार. बघा, महिलांसाठी अतिशय धक्कादायक अशी बातमी आहे. त्या महिलांनी एक सप्टेंबरनंतर अर्ज केले असतील अशा महिलांना साडेचार हजार जे भेटणार होते ते त्या जागी आता फक्त पंधराशे रुपयेच भेटणार आहे. तर याचे कारण काय अशी संपूर्ण माहिती आपण आता बघणार आहोत. तरी माता भगिनींना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत की दुसऱ्या टप्प्यामध्ये किती महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तरी सर्वांनी लगेच आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला, वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपण स्क्रीनवर आलेलो आहे. तर बघा, एक सप्टेंबरपासून अर्ज भरणाऱ्या लाडक्या बहिणींना धक्का, साडेचार हजार नव्हे तर फक्त पंधराशे रुपयेच हाती पडणार. तर बघा, आपण जी माहिती देत असतो ती पूर्णपणे प्रूफसह देत असतो, तरी ते तुमच्यासमोर प्रूफ आहे. आपण काहीही बातमी खोटी दिलेली नाही. तर बघा, एक सप्टेंबरपासून अर्ज भरणाऱ्या लाडक्या बहिणींना धक्का मिळाला आहे. साडेचार हजार नव्हे तर फक्त पंधराशे रुपयेच तुमच्या हाती पडणार आहे. तर बघा, ज्या महिलांनी एक सप्टेंबरपासून अर्ज भरला आहे अशा महिलांना आता धक्का बसणार आहे, कारण त्यांना साडेचार हजार नव्हे, तीन हप्ते नव्हे तर फक्त पंधराशे रुपयेच त्यांच्या हाती पडणार आहे. तर असं का, याची संपूर्ण माहिती आपण आता बघणार आहोत. तरी जर तुम्हाला लाडक्या बहिणीबद्दल काही समस्या असतील, तुमच्या काही जर शंका असतील तर त्या तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. तुमच्या समस्याचा नक्कीच आम्ही रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू. तर आता पूर्णपणे बातमी बघूया. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लगेच लाईक करा. तर बघा, सध्या राज्यभरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा सुरू आहे. या योजनेसाठी राज्यभरातील एका कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज दाखल केले आहे. तर बघा, जी आपली राज्य सरकारने योजना काढलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेची चर्चा सर्व सगळी सगळीकडे सुरू आहे. या योजनेसाठी राज्यातील एका कोटीपेक्षा जास्त महिलांनी महाराष्ट्रामध्ये अर्ज केलेले आहेत. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दोन हप्त्यांचे पैसे दिले आहेत. तर बघा, राज्य सरकारकडून जी आपली योजना आहे या योजनेचे रक्षाबंधनाच्या दिवशी दोन हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. पंधराशे प्लस पंधराशे असे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. मात्र एक सप्टेंबरपासून नोंदणी करणाऱ्या महिलांना मागील दोन महिन्यांचा लाभ मिळणार नाही. सप्टेंबरपासून अर्ज करणाऱ्या बहिणींना सप्टेंबरपासून पुढे पैसे मिळतील. तर बघा, ज्या महिलांनी एक सप्टेंबरपासून नोंदणी करायला सुरुवात केलेली आहे त्यांना दोन महिन्यांचा लाभ मिळणार नाही. सप्टेंबरपासून अर्ज करणाऱ्या बहिणींना सप्टेंबरपासून पुढे पैसे मिळतील. तर बघा, ज्या महिलांनी एक सप्टेंबरपासून अर्ज केलेले आहेत त्या महिलांना सप्टेंबरपासून पुढचे म्हणजे फक्त पंधराशे रुपयेच मिळणार आहे. मात्र जुलै आणि ऑगस्ट महिन्यांचे पैसे मिळणार नाही, अशी महत्त्वाची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी गडचिरोली येथील कार्यक्रमात दिली. तर बघा, ज्या महिलांनी एक सप्टेंबरपासून पुढे अर्ज केलेले आहेत त्या महिलांना सध्या फक्त पंधराशे रुपये म्हणजे त्यांचा पहिला हप्ताच त्यांना मिळणार आहे. जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे पैसे त्यांना सध्या मिळणार नाही, अशी महत्त्वाची माहिती आपल्या ज्या महिला आणि बालविकास मंत्री आहे आदिती तटकरे यांनी गडचिरोलीमधील एका कार्यक्रमात प्रसारमाध्यमांशी बोलताना ही माहिती दिली. आता असं का आणि तुम्हाला पंधराशे प्लस पंधराशे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे कधी मिळतील याची माहिती त्यांनी सध्या तर दिलेली नाही, पण त्यां तुम्हाला ते तीन हजार रुपये नक्की भेटतील, पण ते सध्या भेटू शकणार नाही, फक्तच तुम्हाला सप्टेंबर महिन्याचेच पैसे भेटणार आहे असं स्वतः बालविकास मंत्री यांनी सांगितलेलं आहे. तर बघा आता साडेचार हजार रुपये नेमके कोणाला मिळणार आहे, आता जे साडेचार हजार रुपये मिळणार आहे ते नेमके कोणत्या महिलांना मिळणार आहे ते बघूया. तर बघा, आत्तापर्यंत अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने तीन हजार रुपये म्हणजेच योजनेचे दोन हप्ते जमा झालेले आहेत. तर बघा, आतापर्यंत अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात रक्षाबंधनाच्या दिवशीच म्हणजे सतरा ऑगस्ट रोजी या रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने तीन हजार रुपये म्हणजेच या योजनेचे दोन हप्ते पंधराशे प्लस पंधराशे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. मात्र जुलै महिन्यात भरलेल्या काही महिलांचे अर्ज नामंजूर झाले. तर पर बघा, ज्या महिलांनी जुलै महिन्यात अर्ज केलेले होते अशा काही महिलांचे अर्ज नामंजूर झाले, तर काही महिलांनी उशिरा अर्ज केल्यामुळे त्यांच्या अर्जाची पडताळणी छाननी करणे बाकी आहे. तर बघा, ज्या महिलांनी जुलैमध्ये अर्ज भरले आहेत अशा महिलांचे काही अर्ज नामंजूर झाले, तर काही महिलांनी उशिरा फॉर्म भरला तर त्यांच्या अर्जाची अजून पडताळणी छाननी सुरू आहे, बाकी छाननी एकतीस ऑगस्टपर्यंत सुरू आहे. तर बघा, ही छाननी एकतीस ऑगस्टपर्यंत सुरू असणार आहे. त्यामुळे आता ज्या महिलांच्या अर्जाची छाननी झाली आहे अशा पात्र महिलांना सप्टेंबर महिन्यात जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा एकूण तीन महिन्यांची साडेचार हजार रुपये राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे. तर बघा, ज्या महिलांनी एकतीस ऑगस्ट नंतर अर्ज केलेले आहेत, एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज केलेले आहेत त्या महिलांची छाननी सुरू आहे आणि आता त्या महिलांची छाननी झाल्यानंतर त्यांना अशा पात्र महिलांना ज्या महिलांचे अर्ज पात्र होतील त्या महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशी एकूण तीन महिन्यांची साडेचार हजार रुपये राज्य सरकारकडून तुम्हाला देण्यात येणार आहे. साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मात्र सप्टेंबरपासून अर्ज करणाऱ्या महिलांना त्याच महिन्याचा लाभ मिळणार आहे. तर बघा, ज्या महिलांनी एक सप्टेंबरपासून पुढे अर्ज भरतील अशा महिलांना फक्त पंधराशे रुपयेच मिळणार आहे सध्यापुरते. आता नंतरचे पैसे त्यांना कधी मिळणार आहे ते त्यांनी अजून सांगितलेलं नाही. तर आता अशी माहिती होती. तर पुढे बघा, लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट होती. तर बघा, जेव्हा ही योजना सुरू केली होती तेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं होतं की आपण एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करू शकता, तुम्हाला अजून दोन महिने आहे की तुम्ही अजून अर्ज करू शकता. तर ही योजना एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार होती. आता एकतीस ऑगस्ट तर संपणार आहे, मात्र अजूनही रोज अनेक महिला या योजनेअंतर्गत अर्ज करत आहेत. तर बघा, अजूनसुद्धा काही महिलांनी अर्ज केलेले नाही, ते अजून अर्ज करत आहेत, दररोज ते अर्ज करत आहेत. काही भागात महिलांना तांत्रिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तर बघा, काही महिलांना अर्ज भरण्यामध्ये तांत्रिक अडचणीमध्ये समोर सामोरे जाणे लागत आहे. काहींचे काही वेबसाईटच जॅम होत आहे, तर काही वेगवेगळे कारणं आहेत. त्यामुळे अनेक वेळा प्रयत्न करूनही अनेक महिलांची अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होऊ शकली नाही. तर अशा कारणामुळे अनेक महिलांनी खूप प्रयत्न करत आहेत त्या अर्ज भरायचा, पण महिलांचे अर्ज करण्याची प्रक्रिया अजूनसुद्धा होऊ शकली नाही. याचा सर्व अडचणी लक्षात घेता राज्य सरकार या योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत एका महिन्याने वाढवल्याचे सांगण्यात येत आहे. तर बघा, ही संपूर्ण अ अडचण लक्षात घेता राज्य सरकार काय करत आहे की आता या योजनेसाठी आणखीन एक महिना वाढवून देण्याचा प्रयत्न करत आहे. मुदत एका महिन्यापेक्षा वाढवण्यात येण्याचे सांगत सांगता सांगत आहे, म्हणजे एक महिना ते आपण मुदत वाढवू शकतात असं ते सांगत आहे. तर आता आपण बघूया की नेमके आता ज्या महिला किती महिलांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यात लाभ मिळणार आहे, आता ते बघूया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत एक ऑक्टोंबर एक ऑगस्टपासून जे अर्ज जा आले आहेत त्यांचा निधी एकतीस ऑगस्टपासून वितरित होणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा, आपली जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेत एक ऑगस्टपासून अर्ज आलेले आहेत, त्याचा निधी आता एकतीस ऑगस्टपासून वितरित होणार असल्याची माहिती स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे. तर बघा, जो आता दुसरा टप्पा आहे आपला पैसे पाठवण्याचा, या दुसरा टप्पा पाठवण्याचा निधी वितरणाचा कार्यक्रम कुठे होणार आहे, तर हा नागपूरमध्ये होणार आहे. या कार्यक्रमात ज्या महिलांनी एक ऑगस्टपासून अर्ज केले आहेत त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. तर बघा, या करा कार्यक्रमात ज्या महिलांनी एक ऑगस्टपासून अर्ज केलेले आहेत त्याच महिलांना आता पैसे मिळणार आहेत. तसेच दुसऱ्या टप्प्यात पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना पैसे मिळणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा, आता जो आपला दुसरा टप्पा आहे, दुसऱ्या टप्प्याचा कार्यक्रम कुठे होणार आहे प निधी वितरणाचा, तर ना नागपूरमध्ये होणार आहे. आणि दुसऱ्या टप्प्यात किती महिलांना पैसे मिळणार आहेत, तर पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती स्वतः आपले ज्या महिला आणि बालविकास मंत्री आहे आदिती तटकरे यांनी स्वतः ही माहिती दिलेली आहे. तर अशी ही माहिती होती. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि जर तुमच्या समस्या असतील काही तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्की विचारा. त्या शंकेचं तुमच्या कमेंटचं आम्ही रिप्लाय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. तर तुम्ही असेच नवीन नवीन लाडक्या बहिणीबद्दल अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करूया. तर भेटूया पुढच्या लाडक्या बहीण योजनेतील नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.